राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा baramatiतील विमान अपघातात अकाली मृत्यू झाल्याने संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त केली जाते. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी baramatiत जात असताना अजित पवारांच्या खासगी विमानाचा अपघात झाला असून त्यात अजितदादांचं अपघाती निधन झालंय. त्यामुळे आता लवकरच होऊ घातलेल्या या निवडणुकांना कसं सामोरं जायचं हा एक प्रश्न पक्षासमोर आहे. दरम्यान निवडणुकांची तारीख फक्त दोन दिवसांनीच पुढे गेली आहे, त्यामुळे लवकरच निवडणूक होणार आहे म्हटल्यावर पक्षाला उमेदवार उभे करावे लागतील, त्यासाठी प्रचारही करायला लागेल. परंतु आता दादा गेल्यामुळे जो प्रचार खूप जोरदार होणार होता तसा होणार नाहीये. त्याच प्रचार पॅटर्नमध्ये आता मोठे बदल करण्यात आले आहेत. आता हे नेमके काय बदल करण्यात आले आहेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं baramatiत प्रचारासाठी जात असताना खासगी विमान अपघातात निधन झालं. या घटनेने संपूर्ण राज्यात तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर झाला आणि त्याचा थेट परिणाम आगामी जिल्हा परिषद म्हणजे झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकांवर पडला. सुरुवातीला पाच फेब्रुवारीला होणारं मतदान आता सात फेब्रुवारीला होणार असून त्याचा निकाल नऊ फेब्रुवारीला जाहीर होणार आहे. आणि हे बदल दुखावट्याच्या पार्श्वभूमीवर प्रचारावर होणाऱ्या परिणामामुळे करण्यात आले असं राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केलंय. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात हे बदल अधिकच स्पष्ट दिसतायत. इथे दोन shivsena आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येऊन महाआघाडीचा अनोखा प्रयोग केला होता, ज्यात भाजप विरोधी मतं एकत्र करण्याचा प्रयत्न आहे. मात्र अजितदादांच्या अकाली जाण्याने इथल्या प्रचाराचा पॅटर्नच आता बदलण्यात आलाय. म्हणजे पूर्वी जशा जोरदार वाजंत्री, बँड, हलगी, फटाके आणि भव्य रॅलीज असायच्या, आता हे सगळं बंद. नेत्यांनी कार्यकर्त्यांना साध्या पद्धतीने लोकांना हात जोडून प्रचार करण्याचं आवाहन केलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार दिलीप सोपल यांनी म्हटलंय की दादांच्या जाण्याने आपण न भरून निघणाऱ्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक लढवतोय, याचे भान ठेवून प्रचार करायला हवा. वाजंत्री, बँड, हलगी, फटाके यासारखे प्रदर्शन नको. प्रचारादरम्यान व्यक्तिगत गाठीभेटींवर भर दिला पाहिजे. दुसरीकडे भाजप नेते राजेंद्र राऊत यांनीही असंच आवाहन केलंय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झाल्यामुळे आपल्यासह संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल झालाय. त्यामुळे आपण आपल्या प्रचाराचा शुभारंभ अत्यंत साध्या पद्धतीने करणार आहोत. वाद्यवादन, आतिषबाजी करू नये. पदयात्रेच्या माध्यमातून घरोघरी जाऊन साध्या पद्धतीने प्रचार करावा असं आवाहन यावेळी त्यांनी केलंय.
दरम्यान अजित पवारांच्या निधनाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजेच एनसीपीला मोठी पोकळी निर्माण झाली. दोन हजार तेवीस मध्ये पक्ष फुटला होता, पण अलीकडेच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा होत्या. पण जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी कमी कालावधी असल्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषदांच्या निवडणुका वेगवेगळ्याच लढाव्या लढणार असल्याचं दिसतंय. त्या दृष्टीने प्रचाराचा पॅटर्न बदलून दोन्ही पक्ष तयारीला देखील लागले. दरम्यान संभाव्य काळात राष्ट्रवादीचे सूत्र कोणाकडे जाणार, त्या संदर्भात काय निर्णय होणार, ते एकत्र येणार का आणि एकत्र आले तर सत्तेत बसणार का, आणि महत्वाचं म्हणजे सत्तेत बसले तर उपमुख्यमंत्री पद कोणाला मिळणार, हे सर्व आता चर्चेचे विषय आहेत आणि या संदर्भात फार वेगाने घडामोडी देखील घडतात. त्यामुळे त्या संदर्भातील अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. त्यामुळे अशाच माहितीपूर्वक अपडेट्स जाणून घेण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.